तो म्हणतो की नाही, हमको क्या करने का, हम नहीं सीखेगा. अरे, आम्ही कुठे म्हणतोय? तर तू आमच्या इकडे जर कमवतोय तर तू आमच्या इकडच्या राज्यामधली भाषेचा मान सन्मान ठेवलाच पाहिजे.
मला वाटतं सगळ्या महाराष्ट्राने या देशाने बघितलंय सन्माननीय राजसाहेबांच्या शब्दाची ताकद काय.
आपल्यासोबत मनसेचे कार्यकर्ते आहेत, तसेच आपल्यासोबत पालघर जिल्ह्याचे ज्ञानेश पाटील आहेत. सर, तुम्ही गेले 1 ते 2 तास झाले मनोर पोलीस स्टेशनमध्ये तुमची मीटिंग झालेली आहे. कुठल्या संदर्भात मीटिंग झाली आहे, त्याबद्दल काय बोलणार?
जे मागच्या याच्यामध्ये पत्रकारांनी ज्या बातम्या लावल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जो गुजराती नामफलक सगळे होते आणि त्या संदर्भातलं कालचं आमचं प्रत्येकाला हात जोडून विनंती होती आणि त्याच्यावरती सगळ्या हॉटेलवाल्यांनी ती नम्रपणे ऐकली आणि त्यांनी ते गुजराती पाटी काढली. यासाठी काल कडनं आम्हाला फोन होता की उद्या सकाळी येऊन जा. कालच आले होते पण आम्ही आज त्यांना भेटायला आलो. त्या संदर्भात तिकडे आता भेट झाली. त्यांना सांगितलं कुठलीही कायदा सुव्यवस्था आम्ही बिघडवलेली नाही आणि जे कायद्यामध्ये आहे तीच गोष्ट ती महाराष्ट्रामध्ये त्या दुकानांवरती लागली पाहिजे अशी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली. साहेबांनी सांगितलं की पुढचं काय असेल तर आमच्याशी संवाद करून बाकी करा, पण आमचं मत आहे आम्ही सन्माननीय राजसाहेबांचे कार्यकर्ते आहेत. या महाराष्ट्रामध्ये या मराठी भागामध्ये मराठीचं नामफलक हे मोठंच असलं पाहिजे. बाकीच्या गोष्टी आम्ही हात लावणार नाही, कायदा सुव्यवस्था करणं काम होणार नाही, पण आमचं ठाम आहे, आम्ही आमच्या मराठी भाषेवरती आम्ही ठाम आहोत.
बघायला गेलं तर एकंदरीत सर्व ठिकाणी ज्या पाट्या आहेत त्या गुजरातीमध्येच आहेत आणि आपल्या मराठी शब्दामध्ये छोट्या पाट्या आहेत, त्याबद्दल काय? आणि एकंदरीत बघायला गेलं तर काल तुम्ही जी चारोटीच्या त्या ठिकाणी हॉटेलमध्ये गेले, तुम्ही एक आक्रमक पवित्रा नाही घेतला, तुम्ही त्यांना समजवलं आणि खरंच तुमची एक दखल घेतलेली आहे. आणि बघायला गेलं तर सकाळी आज त्याच्यावर मराठी पाटी घेतलेली, त्याबद्दल काय बोलणार?
मला वाटतं सगळ्या महाराष्ट्राने या देशाने बघितलंय सन्माननीय राजसाहेबांच्या शब्दाची ताकद काय आणि त्याच्यामुळे फक्त आता प्रत्येक वेळी हात असं आम्हाला काय वाटत नाही, कारण तो एक साहेबाचा दबदबा आहे आमच्या आणि साहेबांनी सांगितलेली गोष्ट आम्ही फक्त त्यांचे विचार पुढे घेऊन जातो. हात पहिल्यांदा हात जोडायचे असतात, आम्ही हात जोडले त्यांना, त्यांनी आमचं ऐकलं, त्याच्यानंतर आमचं काय नाही. जर हात जोडून ऐकणार असतील तर आम्ही संघर्षाच्या गोष्ट आमच्यासमोर येणारच नाही. सर्वजण धंदा व्यापार करण्यासाठी आलात, त्यांचंही स्वागत आहे, पण इथली मातृभाषा आहे, ही मातृभाषेचा आदर राखूनच ती तुमचा व्यापार केला पाहिजे. जे काही असे लोक असतात की बाबा त्यांच्यामध्ये अडाणी भूमिका असते का, आम्ही करणारच नाही, त्यांना हा मनसेचा प्रसाद नक्की.
पोलीस स्टेशननी काय सांगितलं तुम्हाला आता मीटिंग झाली त्याबद्दल? मीटिंगमध्ये
या मीटिंगमध्ये पोलिसांचं मत आहे की कुठली कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, त्याच्यासाठी आपण खबरदारी घ्या, असा सगळा विषय होता.
पुढचं नियोजन काय असणार आहे मनसेचं?
आज मला वाटतं महाराष्ट्र निर्माण सेनेचा सगळ्यात मोठा विजय आहे आणि तो असा आहे की जे झोपलेलं कामगार आयुक्त होतं ते जागं झालं एका गोष्टीने. एक छोटीशी आम्ही प्रतिक्रिया आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी केली, आमच्या अविनाशदादांच्या इकडनं फोन आल्यानंतर, त्याच्यानंतर झोपलेलं कामगार आयुक्त त्यांनी आज सगळ्या हॉटेलांना पत्र दिलेलं आहे. ते पत्र देतो, तेही दाखवा की जनतेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना कशा पद्धतीने पुढे जाईल आणि मराठीच्या भाषेवरती ठाम राहील.
सर, तुमचं नाव काय?
माझं नाव विशाल जाधव आहे. मी मनसेचे.
काय बोलणार, तुमच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे?
100% यश येणार. हा आमचा विजय नाही, राजसाहेबांचा विजय आणि महाराष्ट्रातले सर्व मराठी बांधवांचा विजय की आम्हाला कुठे आता संघर्ष करावा लागत नाही. आम्ही त्यांना फक्त हात जोडून विनंती केली, त्या विनंतीला एवढा मान दिलं आणि ज्यांनी कोणी विनंतीला मान देणार नाही असं नाही आहे. त्यांना माहिती आहे मनसे काय आहे, कारण की आम्ही आमचा आम्ही केलेलं आहे पहिले प्रत्येक कामं, तर त्यामुळे आम्हाला असा अनुभव आहे की इकडचे स्थानिक लोक आहे किंवा हॉटेल व्यवसाय हे चांगले काम करतील आणि अशा पद्धतीने सगळे मराठी पाट्या लावण्याचं काम चालू आहे.
एक म्हणजे काय बोलणार तुम्ही, मराठी पाटीच हे करायला घेतलं, तुमचं एक उद्दिष्ट काय?
बघा, महाराष्ट्र ही एक संस्कृती आहे आणि ह्या संस्कृतीला जपण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि मराठी माणूस तुम्ही बघितला असेल, कोणत्याही राज्यात जावा, तो त्यांच्या भाषेचा मान सन्मान करतो. आता आम्हाला येत नाही किंवा अरेरावी करत नाही. इकडचे काही 100मधनं 1% जो आहे ना त्या माणसामुळे भडकलं जाते. आज तुम्ही बघितलं असेल बरेचसे चॅनलमध्ये की हिंदी मुद्द्यांवर विषय चालू आहे, पण तो विषय का चालू आहे? तिकडचे एखाद मुद्दा असेल हिंदी माणूस, तो म्हणतो की नाही हमको क्या करने का हम नहीं सीखेगा. अरे आम्ही कुठे म्हणतोय तर तू आमच्या इकडे जर कमवतोय तर तू आमचा इकडच्या राज्यामधली भाषेचा मान सन्मान ठेवलंच पाहिजे. आम्ही म्हणतोय का नको हिंदी बोलू, हिंदी बोल, पहिले मराठीला मान सन्मान दे, एवढंच.
सर, तुमचं नाव काय?
मंगेश घरत.
एकंदरीत बघायला गेलं तर एक मनसे म्हणून तिचं एक ओळख सारखी झालेली आहे का मनसे म्हटलं का राडा करते, खरंच आहे का मनसे म्हटलं तर राडा करते?
बघा, राडा करण्याची परिस्थिती कोण आणतं, खरं म्हणजे मी या सरकारचं अपयश सांगेल. कारण आज जे पण काही डिपार्टमेंट ज्या ज्या विभागासाठी ठेवलेले आहेत ते जर डिपार्टमेंट काम करत नसेल आणि त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा जाऊन ज्या वेळेला विनंती करतो की हा हा नियम जो आहे तो आपण फॉलो करावा, तो जर फॉलो महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा कायदा हातात घेऊन काम करते.
पहिला आता मुद्दा एक आला होता भाषेवरनं आणि आता पाट्यावरनं आलेला आहे. तुम्हाला असं वाटतं का खरंच यश येणार आहे, सर्व पाट्या मराठीत असतील?
100% 100% मराठी पाट्यांचा विषय आहे हा. मला आता एवढं सांगा, या महाराष्ट्रामध्ये कुठे असा एरिया आहे जिथे मराठी पाट्या तुम्हाला आता बघायला मिळत नाही? याच्या आधीचं जे तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येक पाटी ही इंग्रजी, गुजराती, पंजाबी किंवा कन्नड अशा भाषेमध्ये असायची. पण आता मोस्ट ऑफ 90% एरियामध्ये ही मराठी पाटी बघायला मिळेल.
म्हणजे मनसेचा विजय आहे एकंदरीत.
100%.